बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी.
शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा धडकला अमरावती जिल्हा कार्यालयावर. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. शेतकरी राजा टिकला तर देश टिकेल. शेतकरी धान्य पिकवतो, भारताला जगाला धान्य पुरवतो, म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. अमरावती येथे शेतकऱ्यांचा भव्य ट्रॅक्टर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला होता. यावेळी शेतकरी मत व्यक्त करताना शेतकरी टिकला तर देश टिकेल, देशाला महासत्ता बनवायची असेल तर शेतकरी इथला टिकला पाहिजे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी कर्जमाफी द्या, शेतीमालाला भाव द्या, शेतकऱ्यांच्या मालाची नुकसान भरपाई द्या, आर्थिक उद्योगधंद्यात त्यांना सहकार्य करा, दलित शोषित पीडित त्यांना उद्योगधंद्या देऊन आर्थिक कर्ज देऊन अनुदान देऊन त्यांना उद्योगाच्या मुख्य प्रवास प्रवासामध्ये सामील करा. कमजोर शेतकऱ्याला बी बियाणे व खते मोफत द्या, जेणेकरून त्याला आर्थिक स्तर उंचावेल. कर्ज घेतले फेडण्यासाठी भावामुळे पैसे नसल्यामुळे शेतकरी अहवाल समोर आला आहे व आत्महत्या करीत आहेत. म्हणून केंद्र सरकार व राज्य सरकार यांना हात जोडून विनंती आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी, आर्थिक मदत, नुकसान भरपाई द्यावी, असे मान्यवरांनी मत व्यक्त केले. यावेळी उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, कुणाल चौधरी, माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे, प्रमोद भाऊ दाळू, प्रदीप भाऊ देशमुख, रमेश सावळे, अमर शिंगणे मान्यवर इत्यादी मान्यवर व शेतकरी मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरसहित उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे, अमरावती.
आज काँग्रेस पक्षाचा जो प- अ, पाचशे ट्रॅक्टरचा मोर्चा निघाला. देशामध्ये काँग्रेस पक्ष हा खरोखर शेतकऱ्याच्या, गरिबांच्या, शोषितांच्या, दलितांच्या, पिशीशाळ्यांच्या सर्व लोकांसाठी काम करतो आहे आणि हा शेतकरी बिचारा उपाशी मरतो आहे. शेत शासना काय त्याच्यावर दखल घेत नाही, कारण की शेतकऱ्याचं केळी पीक उद्ध्वस्त झालं, फळबाग उद्ध्वस्त झाली, तुरीले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही आणि कर्ज काढतो आणि कर्ज भ- भरण्याचा प्रयत्न करतो तर कर्ज भरल्या जात नाही, अशी अवस्था झाली. कैक शेतकऱ्यांनी आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. ही परिस्थिती येते आहे. अरे हा शेतकरी ज देशाला पोचतो, जगाला पोचतो, जगाला धान्य पुरवतो, त्या शेतकऱ्याची किंमत आहे की नाही? शेतकरी टिकला तर देश टिकेल, शेतकरी टिकला तर नाही काय होणार आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला, तुम्हाला जर ह्या देशाला खरोखर उच्च पंक्तीत बसवायचं असेल, तुम्हाला ह्या देशाला महासत्ताक बनवायचं असेल तर या देशाला त्या शेतकरी, गोरगरीब, दलित, पिछडीत लोकांना तुम्हाला पुढे न्यावंच लागेल, तरच तुमचा हा देश टिकेल, नाही तर देश टिकणार नाही. म्हणून शेतकऱ्याची कर्जमाफी करा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, बबलू भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो, यशोमती ताई तुम आगे, आगे बढ़ो, खासदार बळवंत वानखड़े तुम आगे बढ़ो, जय जय जवान.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे पीछे. जय किसान, जय किसान.
जिस तरीके से शासन में बैठे हुए सरकार ट्रम्प के सामने झुक गई, वो किसी को पसंद नहीं आया और उसका निषेध हम करते हैं. इलेक्शन के दौरान इन्होंने कहा था कि सात बारह कोरा करेंगे, लेकिन सात बारह के ऊपर अभी भी कर्जा है, कोरा नहीं हुआ है और किसानों को चूना लगाया गया है. किसानों का सात बारह पूरा कोरा होना चाहिए और सिपाहियों के साथ में, किसानों के साथ में न्याय.
तो कर्जमाफीचा विषय असो, शेतमालाच्या भावाचा विषय असो, यावर ताबडतोबीनं ही पावलं उचलावीत. म्हणून आज आम्ही ही तिरंगा रॅली ही आज प्रशासनापर्यंत या ठिकाणी घेऊन आलोय. आणि आज या रॅलीच्या माध्यमातून हा अमरावती जिल्हा आपला वऱ्हाड ही सोन्याची कुऱ्हाड एकाकाळी होती, मात्र आता या कुऱ्हाडीचे हाल जे लावले आहेत हे आपलेच हाल नाही, ते महाराष्ट्राचे हाल थांबवा, अन्यथा आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा इशारा आजच्या या विराट अशा या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही प्रशासनाला देऊ इच्छितो. त्यामुळे एकीकडे खुशी आहे, एका डोळ्यात आसू आहे तर दुसऱ्या डोळ्यात हसू आहे. ते हसू हे सिंदूरच्या निमित्तानं आम्ही अर्पण करतो, मात्र आमचं जे आसू आहे हे आता सरकारला पुसावेच लागतील आणि जर तुम्ही पुसले नाही तर याचे परिणाम वाईट होतील. हा देखील इशारा आजच्या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत. कोण शपथ घेतं नाही घेत, कोणता मंत्री काय करतो, आज एक चांग-, हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे, यांना शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही. अर्थमंत्री म्हणतो.